नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई बघा, आपल्या नानी काय करतात, सडे असतात. काय करता? याचा याचा आज आपण चाललो बोर आणायला आमच्या शेतात. बोर आणायचीत आपल्याला आज. आलं बघा आपलं शेत. हे बघा इथं ही आपली ज्वारी इथून. हे का इकडं दिसते सरू ह्याच्यात. विहिरीचे कामगार, विहीर चालू आहे. हे बघा ही आपली ज्वारी बघा. हे बघा ही आपली ज्वारी हिरवी आहे अजून अवकाश आहे. हेच हेच कसं असं हे मधलं बघा, हे किती गार आहे बघा बरं इकडं खाली. हे बघा हे मधलं बघा किती अजून गार ज्वारी आहे, पाणी दिल्यासारखी आहे मधली ज्वारी.
छान होतं पण ते आबद आपदायला मी असतो बाहेर.
हा तिथं खायला
आणि
बरेच बोर हलवले बघा ह्यांनी.
गावात गेलो.
आता आम्ही एवढे सगळे जमा करतोय.
चला ताई जरा.
मग आत मला वाटत नाही खिडकीत काय काय
दुखलं उघडं.
ए काय पडत नाही, मीच पाडते थांबा. एवढीच बोरं मिळाली, काय बोरं पडत नाहीयेत. ह्याच्यावरीला फार वेळ आहे अजून. आणि बघा इथून दोन महिने लाग सॉरी दोन नाही एकच महिना लागेल, पंधरा वीस दिवस लागतील अजून. आहे आपल्याकडे तेवढे दिवस. बापरे, जवळच आहे दुसरं गाव. ही गावाची बॉर्डरच आहे, शिवावरच आमचं रान आहे.
तर बाकी एखादा काढता काढता होईल बुडाला बाकी थोडस फिरत बसायचं.
हम्म एखादा ठेवायचं पाठ पुढे जास्त आहे.
बसा पेंडे निघायचे नाही.
थांब.
जगात ह्या कोणीच नाही कोणाचं. आपण मस्त म्हणतो, पळून पळून करतो, बाबा माझ्या अमक्याचं आहे, माझ्या ढमक्याचं आहे, पण कोणी नाही कोणाचं. एवढी माणसं खोटं बोलतात ना, कर्माला सुद्धा घाबरत नाहीत. निदान माणसाने कर्माला तरी घाबरावा. मग हायच हे दुकान ते दुकान चालूच काय, ते दुकान काय बंद आहे का माणसाचं? आपण ह्या बाबळीखाली जेवतो, माणूस म्हणतो मग असं झालं तसं झालं. माणसाने कर्मात आचरणात राहिलं ना काहीच होत नाही. किती खोटं तरी बोलावं, तिथं आपसमध्ये तर नातं टिकवायचं आहे माणसाला, काहीतरी नातं असतं, भले ते सक्क असू नाही तर कोणतं असो, पण नातं टिकवायचं म्हणलं ना माणसाने थोडस नात्यामध्ये राहावं.
दोन बाया दोन बाया एकच दुसरं
चाललो आता आपण घरी.
गाडी काढी घेऊ ते काढून.
हा आपल्याला हे जवस काढायचे, दहाच मिनिटात हे जवस काढायचं होईन आपल्या. हे जवस थोडं थोडं काडी काडी ती घेऊ काढून. निघालं बघा, हे हे दुप्पट तिप्पट निघालं असतं, मला काय कळलंच नाही, कळलंच नाही. ज्वारी खुरपताना ना मी गवत म्हणूनच ते उपटून टाकलं, नाही तर हा बरंच उपटून टाकलं मी.
मग
नंतर मला म्हणले अरे हे जवस आहे, म्हटलं ठीक. नंतर मग मला फार तळतळ वाटली, पण काय करणार एकदा उपटून टाकल्यावर. कुठे ठेवता का आता? बोरं कमी आली मग त्या बाळांनी पण तेव्हा तिथं गाडीवर त्या बाळांनी थोडी घेतली. आणि ते आता आपल्याला ते हे नाही ना पाडायला, मोठी काठी पाहिजे होती.
किती पडली असती कोसळातच पडली,
हा
कोसळातच पडली असती.
तो पण बघा <laughs> अशी कुत्री काय कामाची, गाड्याच्या मागे धावून त्या कुत्र्यांचं पण नुकसान, एखादा दांडूक घेऊन चाललेला असतो. मग घ्यायचे का?
घ्यायचे तर घे दोन चार पुढे.
हा पावसाला थोडासा गहू घ्यावा, दोन चार कुड्या घेते याच्या गव्हाच्या. एवढा गहू घेतला वावसायला आपल्याला.
तिकडे गहू येत नाही आता. गहू आणि हुरडा आपण इथूनच घेऊन जाणार आहेत. काय काय ज्वारी सुकली, काय हाय. ही वल्लीच आहे रस्त्याच्या कडेची, बघा रस्त्याच्या कडेची ही वल्लीच आहे. आपल्या ओढणीमध्ये जवस बांधलेला आहे. चटणी पुरता निघाला, एक चटणी होईल जवसाची, बाकी तर काय होणार आहे. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ पाहताय हे पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आपल्या शेतातली धम्माल गमती जमती ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या दोन्ही तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे पाहायला मिळतील डेली ब्लॉगमध्ये, Mira Tai Vlogs. तळ्यातली माती आणून टाकतायत लोक.
तळ्यातले कुठले तिकडे रानातले आधी.
वाणाचं सामान आणलेलं आहे. गहू एवढा भेटला, हा महत्वाचा गहू तिकडे मिळत नाहीये. आणि आता आलोत आम्ही घरी. चला आता हे घरचं शेण झाडलोट करायची. आता जेवण झालेलं आहे मित्रांनो.
तुमच्या लक्षात होतं?
ब्रुनो एक्सरसाइज करतोय. चल ये, चल ये, ये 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 बाळा ये, आणि चल ये. ही गोधडी आणली, घडी नाही मारली मी, धुतली त्याला, ओलीच वाटते जरा. इकडे ये, चल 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 चल, इथे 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 इथे. बघा आपल्या पसारा सगळी भराभरी धुवायचे ते पुसून ठेवलेले. बाळा ये ना, ये चल. आ शबाश, अरे मेरे सोना पुत्र.
ड्रायनेस आहे. बनू तर दे.
बघा कसा ब्रुनो वास घेतो. त्या छोट्याशा बेबी आहे तो पिल्लू, त्याला मी घेतलेलं बनू.
हिवाळ्यातही नो ड्रायनेस कसं? प्रो सेरामाइड्सवाल्या लॅक्टिक मॉइश्चरने हे दहा लेअर आत जाऊन मॉइश्चराइज करतं अठ्ठेचाळीस तासांपर्यंत.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ हे.
चिंताच नको.
बघा आमचे हे बाबू कसे झोप झोपलं गं बाई, थंडी वाजते. असं कुरमडी करून झोपतो, असं थंडी वाजते त्याला.
डाग रहित त्वचा म्हणजे कोणतेही डाग दिसणार नाही. नाही इथे, नाही इथे. सगळीकडे क्लिअर ब्राईट त्वचा. कशी काय?
मित्रांनो, मी तुमची मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते.
स्किन इन्स्टिट्यूटचे ब्युटी सीरम
पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.